महत्वाचं काम असेल जरा मला दोन शब्द तुमच्याशी भाषणात बोलायचे, आपण थांबावं. एक दोनच भाषण राहिले.
अमोल भाऊ खताळ आपल्याला विनंती आहे, आपण आपल्या जिथं आपली बसायची जागा होती कृपया आपण पुढे या.
तर सत्यजित तांबेंनी पण जायला नको होतं. आम्हाला आमचं जरा ऐका. आणि आमदार खताळ साहेब आपण आलात, आपलं स्वागत. जरा तुमचं किती महत्वाचं काम असेल जरा मला दोन शब्द तुमच्याशी भाषणात बोलायचे. तुमचं किती महत्वाचं काम असेल जरा मला दोन शब्द तुमच्याशी भाषणात बोलायचे. आपण थांबावं. एक दोनच भाषण राहिले. तुमचं किती महत्वाचं काम असेल जरा मला दोन शब्द तुमच्याशी भाषणात बोलायचे. आपण थांबावं. एक दोनच भाषण राहिले.
अमोल भाऊ खताळ आपल्याला विनंती आहे, आपण आपल्या जिथं आपली बसायची जागा होती कृपया आपण पुढे या. बरोबर आहे ते, बरोबर आहे ते. आता दोनच भाषणं राहिलेले आहेत, परंतु विधानसभेमध्ये रेल्वेच्या प्रश्नामध्ये जी भूमिका घेतली त्या भूमिकेच्या बरोबर अकोले तालुका
महत्वाचं काम असेल जरा मला दोन शब्द तुमच्याशी भाषणात बोलायचे. आपण थांबावं.